नाशिक शहरातील पण दुकानात होती मी पण दुकानात होते मग त्याच्यात ना एकजण मध्ये आलं एक जण मध्ये आलं आणि मला वाटलं कस्टमर वगैरे असतील म्हणून मग उठून इथे उभी राहिली बघितलं तर बाहेर पण अजून एकदम होतं दोघांच्या तोंडाला मास्क बांधलेलं होतं मग माझ्या लगेच लक्षात आले मास्क घालून करी कोणी सोनाराच्या दुकानात एंट्री करतं म्हणजे काहीतरी हे तो आहे तोपर्यंत माझ्या डोक्यात आल्या तोपर्यंत त्याने बंदूक त्यांच्यावर रोखली बंदूक रोखली आधी म्हणे तुम्ही बिलकुल चोखू भरायचं बिलकुल कुठेच हालचाल करायची नाही बाहेर बोल बघायचं पण नाही कोणाला बोलवायचं पण नाही कोण त्यांवायचे पण नाही म्हणे असं त्यांनी म्हटलं यांना एका ठिकाणी बसवलं एका ठिकाणी बसवलं आणि काहीच करायचं नाही एक जण मध्ये सामान होत ना दुकानातलं सर्व त्यांनी काढून घेऊन गेले तुमचं नाव काय मनीषा गोडके साधारण किती लाखांचं ऐवज नेलाय तीनशे ग्रॅम किती तीनशे ग्रॅम तीनशे एक वाजून पंचेचाळीस पन्नास मिनिटाचा टायमिंग होता दुपारचा तर तेव्हा अचानक एक जण आला त्याने पिस्तूल काढली त्याच्या पाठीमागे लगेच दुसरा आला सेखंडाच्या तंत्रावर आणि मग त्याने एकाने पिस्तूल काढली आणि माझ्या अंगावर रोखली आणि दुसरा जो आला तो मध्ये लगेच काउंटरच्या मध्ये आला आणि त्याने सगळे ट्रेनचा माल काढायला सुरुवात केली त्याने ट्रेचा माल कोणीच भरत होता तो आणि दुसऱ्याने मला पिस्तूल रोखून बसून ठेवले एका तुम्हाला काही मारहाण वगैरे केली का त्यांनी मारहाण वगैरे काहीच नाही केली मी फक्त तो पिस्तूल जो पण उभा होतो माझ्यावर आणि दुसरा दोन काही काढत ते माल काढत होतो मी काय मी पण काही जास्त तुमचं काय नाव दीपक सुधाकर बोलतो आज नाशिक शहरातील लांबड प्रोशी हद्दीतील महालक्ष्मीनगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल घेऊन प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील शो असलेलं म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास वीस पंचवीस तोळे सोनं घेऊन पसार झाले मोटरसायकल एक पन्नास मीटर लांब लावलेली होती तर टोटल एक जण तिथे थांबला जणं दुकानात आले त्यांनी धाक दाखवून एक वीस पंचवीस तोळे सोनं घेऊन पळून गेले सदरबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे तपासकामी क्राईमची त्याचबरोबर पोलीस स्टेशनची टीम तपाससाठी रवाना करण्यात आलेल्या आहेत तर त्यांनी काही रेकी केली होती की पहिले काय तर समोर आलं आहे का सी सी फुटेजेसवरून तसं वाटतंय कारण घटनेच्या आधीच्या याच्यावरून ते रेकी केलेली आहे असं दिसतंय तिकडे बुलेट गाडीवर आले होते तर गोलमाल मी एक बाईक आहे ती अजून आयडेंटिफाय झालेली नाहीये आहे एका मोटरसायकल तीन जण दिसत आहेत एका फुटेजमध्ये लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडाव सिडको